नमस्कार. आपण मेंदूची मशागत या पुस्तकाचे क्रमशः वाचन सुरू केले आहे. आता त्यातील आपण तिसऱ्या कथेचे वाचन करूया. कथेचे नाव आहे भाव करत बसू नये ही भावपूर्ण विनंती. मी पानशेत भागात फिरायला गेलो होतो तेव्हाची ही सत्य घटना. 2022 सालच्या एका महिन्यात आम्ही दिवसभर त्या निसर्गरम्य परिसरात फिरून सायंकाळी घरी निघालो होतो. दिवस कलू लागला होता. रस्त्यानं गुरढोरं टम जोगून गोठ्याकडे चाललेली दिसत होती. त्यांच्या मागपुढं गुराखी चालले होते. डांबरी रस्त्याच्या कडेला रानमेवा विकत असणाऱ्या बाया पुरुष काही काही ठिकाणी बसलेले दिसत होते. एका अरुंद रस्त्याच्या कडेला जांभळं विकायला काही गरीब बाया छोट्या छोट्या टोपल्या घेऊन बसलेल्या मला दिसल्या. जांभळं मला फार आवडतात म्हणून गाडी बाजूला घेऊन त्यांच्याकडून ती विकत घ्यावी म्हणून थांबलो. खाली उतरलो तेव्हा त्यातल्या काही बायकांच्या मांडीवर तान्ही बारकाली पोरं होती. काही पोरं बाजूला मातीत खेळत होती. त्यांच्या टोपल्यांसमोर जाऊन उभं राहिलो. त्या बायकांच्या फाटक्या साड्या, गळ्यातल्या काळ्या मण्यांच्या पोती, उन्हात रापलेले चेहरे त्यांची परिस्थिती कशी असेल हे दाखवत होते. त्यांना भाव न विचारता मी अर्धा किलो जांभळं घेतली. किती पैसे झाले म्हटल्यावर त्यांनी हळू आवाजात 50 असं सांगितलं. त्यांनी मागितल्याप्रमाणे 50 रुपये मी देऊन टाकले. कुठलीही खळखळ न घालता पैसे दिल्यानं त्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसलं. त्या बाईनं आनंदानं माझ्या मुलाच्या हातात 4 जांभळं न मागताच दिली. रस्त्यावर बसून विक्री करणाऱ्या छोट्या विक्रेत्यांकडे मी कधीच भाव करत नाही. त्यांचे असे चांगले अनुभव मला नेहमी येत असतात. नेमक्या त्याच वेळी अत्यंत महागड्या आणि पॉश कारमधून कडक इस्त्रीचे कपडे बिपडे घातलेले, डोळ्यावर भारीतले गॉगल असलेले दोघे जण खाली उतरले. उतरल्या उतरल्या त्यातल्या एकानं पटकन त्या बायकांसमोरच्या टोपल्यातून 4-5 जांभळं घेऊन खायला सुरुवात केली. त्यातल्या दुसऱ्या माणसानं जांभळं विकायला बसलेल्या बाईला गुरमीतच विचारलं, अय कशी दिली जांभळं? मांडीवर तहानं लेकरू पदराआड करत ती बाई हळूच आवाजात उतरली, 25ला पावशेर साहेब. गळ्यातल्या सोन्याचा गोप सावरत तो दरडावून म्हणाला, 10नी दे पावशेर. त्या बिचाऱ्या बाईला त्या आवाजानं थोडं घाबरल्यासारखं झालं. ती काहीच बोलली नाही. तोवर तो माणूस पुन्हा गुरमीतच बोलला, दे की लवकर. त्या गरीब गरजूबाईनं सूर्याचा अंदाज घेतला आणि माणसाला नाही म्हणावं तर उरलेली जांभळं विकून घरी जायला उशीर होईल. जाताना लांडग्या लुंडग्यांचीही भीती असते, म्हणून अंधार पडायच्या आतच घर गाठलं पाहिजे. म्हणून परवडत नसूनही 10 रुपयानं द्यायला ती तयार झाली. 10 रुपयाच्या भावानं 1 किलो जांभळं त्या माणसाला दिली सुद्धा. पिशवी हातात घेताना तो माणूस पुन्हा गुरमीतच म्हणाला, अजून 5-6 टाक की. शिवाय हा व्यवहार होईपर्यंत त्यानं त्याच्या 1 किलोच्या मापाव्यतिरिक्त 7-8 जांभळं गपागप फुकट खाल्ली सुद्धा होती. तो माजुरडा आणि अरेरावीचा प्रकार पाहून मी मनातल्या मनात रागानं म्हणालो, हरामखोर भिकारी कुठला. लगेच मनात दुसराही विचार आला की भिकारी सुद्धा कोणाचं असं ओरबाडून खात नाही. असली असंवेदनशील माणसं नेमकी येतात कुठून, अशी माझ्या काळजाला चुटपुट लागली. आणि त्या लक्झरी कारमधून आलेल्या फुकट खाऊ मनोवृत्तीचाही भयंकर राग आला. ती माणसं तिथून निघून गेल्यावर माझ्या गाडीतून बिस्किटचे 4 पुडे काढले आणि त्या बाईच्या लेकरांच्या हातात दिले. त्यांना ते पुडे देताना माझ्या मनाला वाटत होतं की दुसऱ्यांच्या कष्टाचा भाव करणाऱ्या समाजाची ही जी मनोवृत्ती आहे त्याचे आपण प्रतिनिधित्व करत आहोत की काय. म्हणून त्या बाईच्या मनाला वाईट वाटू नये म्हणून मी त्या लेकरांना हे पुडे देऊन त्यांची समजूत तर काढत नाही ना. दिवसभर उन्हातान्हात बसलेल्या त्या बाईचं मला फार वाईट वाटलं. त्या बिचारीनं झाडावर चढून ती जांभळं अलगदपणे काढून आणली असतील. डोक्यावर कुठेतरी एवढ्या लांब टोपली घेऊन आली असेल. लेकरांना उपाशी तापाशी दिवसभर समजावलं असेल. पण याचा विचार ह्या गर्भश्रीमंताच्या मनाला कधी शिवणार म्हणा. तिथल्या दुसऱ्या बाईच्या मांडीवर दूध पिणाऱ्या तिच्या लेकरासाठीही 20 रुपये देऊन मी तिथून निघालो खरा. पण रस्त्यावर बसून रोजच्या जगण्यासाठी संघर्ष करणाऱ्या अशा अनेक गरीब गरजू लोकांकडे भाव करणाऱ्या असल्या भावनाशून्य लोकांबद्दलची चीड वाढू लागली. मी विचार करू लागलो की असले कृतघ्न मानसिकतेचे लोक मॉलमध्ये मात्र कधीच घासाघीस करत नाही. पेट्रोल पंपावर गपगुमान आकड्याकडे पाहत पेट्रोल भरतात. मेडिकलवाल्यालाही लागतील तेवढे पैसे देतात. सोनाराकडे तर खाली मान घालून खट्टाखट्ट नोटा मोजतात. दारूच्या बाटल्या घेताना तर कधीच यांच्या हाताचा थरकाप होत नाही. हॉटेलमध्ये आवाच्या सव्वा रेटनं जेवून वर टीप सुद्धा देतात. ह्या सगळ्या ठिकाणी MRP पाहूनच पैसे मोजणारी हीच माणसं मात्र दिवस रात्र घाम गाळून मातीत मोती पिकवणाऱ्या आमच्या शेतकऱ्यांच्या मालाची खरेदी करताना मात्र भाव का करत असतील बरं? का बरं त्यांच्या सहनशक्तीचा आणि अगंतिकतेचा अंत पाहत असतील बरं? बरं, अगदी 10 रुपयांच्या मेथीच्या गड्डीसुद्धा घासाघीस करत असतील का बरं? दोन चार भुईमुगाच्या शेंगा मापात जास्त टाकाव्या म्हणून का बरं आग्रह धरत असतील? पण त्या बदल्यात ही मंडळी कधीच अन कुठेच 4 आणे सुद्धा कोणाला जास्त देऊन जाऊ शकत नाही. हे मात्र विशेष असतं. सगळीकडे टीप देणारी ही जमात एखाद्या शेतकऱ्यानं चांगला शेतमाल पिकवला म्हणून त्याला कधी टीप का बरं देत नसतो ती? म्हणजे आपल्या कृतघ्न लोकांच्या दृष्टीने त्यांनी कमावलेल्या त्यांच्या पैशाला किंमत आहे आणि शेतकऱ्याचा माल मात्र कवडीमोल असतो का? अरे, जो जीव जाळून आपल्या पोटासाठी अन्न पिकवतो त्याच्या पदरात हक्काचे 4 पैसे पडले तर नेमका काय फरक पडतो बरं घासाघीस करणाऱ्या लोकांच्या खिशाला? बरं, मी म्हणतो की जेव्हा काही वस्तूंचे आवाजा सव्वा दर लावलेले असतात त्यावेळी काही अंशी भाव करणं योग्यही असू शकतं, कारण आपल्याला वस्तू योग्य दरात मिळावी असं वाटणं स्वाभाविकच आहे. पण काही ठिकाणी विशेषतः जेव्हा आपण अशा छोट्या विक्रेत्यांकडून वस्तू घेतो तेव्हा एक लक्षात घेतलं पाहिजे की ते म्हणजे केवळ जगण्यासाठी मेहनत करतात. त्यामुळे त्यांच्या वस्तूंचा भाव करून निष्ठुरता दाखवू नये. रोजच्या जीवनातील संकटांशी दोन हात करून कष्ट करणाऱ्या लोकांकडे पाहून थोडंसं तरी संवेदनशील होणं गरजेचं आहे. हे जे रस्त्यावर बसणारे छोटे विक्रेते, शेतकरी, छोटे व्यावसायिक किंवा रस्त्यावर लहान सहान वस्तू विकणारे लोक असतात, त्यांचं जीवन याच छोट्या छोट्या कमाईवर अवलंबून असतं. त्यांचं उत्पन्न आधीच तुटपुंजं असतं. त्यामुळे त्यांच्याकडून वस्तू विकत घेताना विनाकारण घासाघीस करणं म्हणजे त्यांच्यावर अन्याय केल्यासारखं असतं. खरं तर जी माणसं श्रीमंत होण्यासाठी नाही तर केवळ जगण्यासाठी, स्वतःच्या लेकरांचं दोन वेळचं पोट भरावं म्हणून दररोज संकटाशी दोन हात करत असतात, अशांच्या कष्टांचा थोडा तरी विचार व्हावा. किमान त्यांच्याकडून वस्तू विकत घेताना तरी भाव करू नये, ही भावपूर्ण विनंती आणि माफक अपेक्षा. इथेच ही कथा संपली. पुढच्या कथेचं वाचन आपण पुढील भागात ऐकूयात. धन्यवाद.